हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर पाऊस पाऊस तर आता कोकणामध्ये थोडा थांबलेला आहे, म्हणजे स्थगिती आली आहे थोडी. सो अजून म्हणजे येऊन जाऊन आहे, पण जसा आधी स्टा स्टार्टिंगला चालू झालेला तसा अजिबात नाही आहे. सो म्हटलं चला तुम्हाला एक छान अशी फुलं दाखवावी जी ह्या पावसामध्ये रुजतात. तर तुम्हाला माहितीच आहे, पाऊस म्हटलं की खूप सारी फुलं आली आणि ह्या दिवसांमध्ये खूप साऱ्या फुलांना छान बहर येतो. सगळ्यात मेन म्हणजे पहिलं म्हणजे आपण ज्या जास्वंदी लावतो लाल कलरच्या, त्यांना ह्या दिवसांमध्ये प्रचंड बहर येतो, खूप म्हणजे खूप बहर येतो. आणि जसं की वेगवेगळ्या फुलांना बहर येतो, त्याच पद्धतीने ह्याही फुलांना बहर येतो. तुम्ही बघू शकता किती लागलेत बघा. तर ह्याच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्हीसुद्धा ही झाडं घेऊन छान कुंडीमध्ये करू शकता. असं की आता ही जमिनीत आहेत, पण तुम्ही कुंडीमध्ये लावू शकता, छान होतात. आणि एक मेन म्हणजे जिथे तुम्ही ठेवाल, तुमच्या गार्डनमध्ये ठेवाल किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये ठेवाल, तिथला जो एरिया इतका छान वाटेल ना ह्या फुलांबरोबर. आता ही फुल बागेमध्ये आहे, सो बागेतला एकदम जे काही निसर्ग सौंदर्य आहे ते बघण्यासारखं आहे. तर हे आहेत लिली आहेत या वेगवेगळ्या प्रकारच्या, तुम्हाला माहिती असेल. ह्याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत लिलीमध्ये. जसे चिनी गुलाब तुम्हाला माहिती आहेत, वेगवेगळे प्रकार म्हणजे कलरमध्ये खूप साऱ्या शेड्स आहेत. त्याच पद्धतीने ह्या लिलीमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. तर ह्याला ना रेनी लिलीसुद्धा बोलले जातात. आता रेनी लिली का बोलली जाते यामागे पण एक हे आहे, कारण की ही जी फुलं आहेत ती तुम्हाला दिसतात, तर ही फुलं आहेत ना, असा जर पावसाळा सोडला तर त्याच्या अधूनमधून पण येतात, पण एवढा बहर अजिबात येत नाही. पण ह्या दिवसांमध्ये, पावसाच्या दिवसांमध्ये यांना खूप बहर येतो. तर म्हणून ह्याला एक रेनी सीझन रेनी सीझन असल्यामुळे ह्या त्यालाच अनुसरून ह्याला एक नाव ठेवलेलं आहे, ते म्हणजे रेनी लिली. तर ह्याच्यामध्ये बघू शकता हा गुलाबी कलर आहे. हा गुलाबी कलर तुम्हाला बहुतेक ठिकाणी तुम्ही बघितला असेल. याच्यामध्ये खूप सारे अजून छान छान शेड्स वगैरे आहेत, पण आपल्याकडे आत्ता ही एक आहे आणि अजून एक व्हाईटमध्ये आहे. सो तुम्हाला माहिती असेल की जी फुटबॉल लिली आहे तिचा पण सीझन ऑलमोस्ट होऊन गेलेला आहे. फुटबॉल लिली तुम्हाला माहिती बघितलं असेल, एकदम गोल प्रकारची असते आणि लाल कलरचं असं गोलाकार असते. तर अशी जी झाडं आहेत. आणि दुसरी म्हणजे जिला थांबा मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतेच. आता ही पण एक लिलीचाच प्रकार आहे. ह्यांना फुलं येऊन गेलेली आहेत. तुम्हाला माहिती आहे, एक मधून एक दांडी येते आणि चार चार ते पाच फुलं येतात. तर ती पण लिलीच्या ह्याच्यामध्येच प्रजातीमध्ये मोडली जाते, ती पण एक जात. तर ह्यांनासुद्धा फुलं येतात. फुटबॉल लिली असेल तुमची, रेनी लिली असेल, ही लिली असेल, ह्या पावसामध्ये ह्यांना. आणि ही जी फुलं आहेत ना फक्त आणि फक्त पावसाळ्यात येतात. जशी की ती रेनी लिली मी तुम्हाला दाखवली, ती आधी म्हणजे अशी अधूनमधून पण फुलं येतात, पण पावसामध्ये खूप बहरून येते, आता जशी आले तशी. आणि हे जी तुम्हाला दिसतंय ना, हे फक्त पावसाळ्यात त्यांना तुरे येतात आणि ह्यांचा सीझन ऑलमोस्ट होऊन गेलेला आहे. आपल्या चॅनलवरती पण आहेत शॉर्ट्स, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सारे ह्याच्यामध्ये पण प्रकार आहेत.
कलरमध्ये पण आहेत. असा एक ऑरेंज एक कलर आहे, एक रेड असा कलर आहे. सो खूप सारे शेड्स याच्यामध्ये आहेत. सो हे जे प्र फुलांचे जे प्रकार आहेत ना, हे सगळे लिलीमध्ये मोडले जातात. तुम्हाला व्हाईट लिली पण माहिती असेल, तर हे सगळे प्रकार आहेत ना ते ह्याच्यामध्ये मोडले जातात. आणि ही जी फुलं आहेत ना, जर तुम्ही तुमच्या घराभोवती किंवा कुठे कुंडीमध्ये जरी लावलेत, त्याचं आजूबाजूचा जो परिसर इतका छान दिसतो ना, ही फुलं लावल्यावरती खूप छान दिसतो. जसं की फुटबॉल लिली पण बघितलं असेल, वर्षातनं फक्त एकदाच येते, ते म्हणजे रेनी सीझनमध्ये, पावसाळ्यामध्ये. सो ती पण एकदम छान येते, ती पण दाखवते, त्याची झाडं आहेत. सो हे ते झाड आहे बघा. सो याला येऊन गेलं आहे आणि मग हे सगळं शेवटचं, तर त्याचं सगळी फुलं वगैरे येऊन गळून गेलेली आहेत. तर हे एकदम शेवटचं आहे, म्हणजे बाय प्रोडक्ट म्हणू शकता तुम्ही झाडाचं. तर हे बघा इथे पण आहेत. तर ही सगळी फुटबॉल लिली आहेत. आणि मग ना उन्हाळ्यात पूर्ण पानं वगैरे सुकून जाऊन याचे जो आतमध्ये जो कांदा आहे ना तो तसाच राहतो आणि पावसाळ्यात मग परत फुलं येतात. आणि वर्षातनं फक्त एकदाच फुलं येतात ह्या फुटबॉल लिलीला. सो चला तुम्हाला ती वाली लिली दाखवते. सो तुम्ही बघू शकता, म्हणून म्हणून ह्याचं नाव पण तसंच आहे रेनी लिली, कारण की रेन सीझनमध्ये भयानक यांना बहर येतो. हा बघा आलेलासुद्धा आहे, छोट्या छोट्या कळ्यासुद्धा आहेत ज्या उद्याला वगैरे येण्यातल्या ते बघा. आणि मस्तपैकी तुम्ही कुंडीमध्ये लावू शकता. ह्याच्यानं छोटे छोटे कांदे असतात, जसे लसणीचे कांदे कसे असतात त्याच पद्धतीने. सो नर्सरीमध्ये जरी गेलात तरी तुम्हाला तिथे मिळेल. आणि जर आमच्याकडे कसं असतं कोकणामध्ये, कोणाकडे अशी काही वेगळी झाडं दिसली की तिथल्या तिथे पावसाळ्यात ना ते काढतात कांदे आणि मग असे लावतात. जास्वंदी असो, तुमचे लिलीचे प्रकार असो, कुठलीही फुलं जर दिसायला एकदम छान वाटली की तिथल्या तिथे काढून लोकं लगेच लावायला घेऊन जातात. ह्याचे मुळकुंडे असतात खाली आणि कांदे असतात. ज जगात ज्या काही लिली आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या पातीच्या असतील, ह्या पण बघा, ह्यांना पण पात आहे, काय कायची पात मो मोठी आहे. तर ह्या ज्या लिली आहेत ना त्याच्या प्रत्येकाचे कांदे असतात, अशा फांद्या वगैरे नसतात, कांदे असतात, प्रॉपर कांदे जमिनीमध्ये असतात. काही कांदे जसे आपले जेवणामध्ये आपण जे वापरतो कांदे त्या पद्धतीने एवढे मोठे मोठेसुद्धा कांदे असतात. सो अशा पद्धतीने ह्या लिलीमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. सो आमच्याकडे आता जे आहेत ते मी तुम्हाला दाखवते. सो ही एक आहे आणि अजून एक पांढरी लिली आहे. ही आता एकदम गुलाबी आहे. सो ह्याचा ना कलर थोडा आता चेंज झाला आहे, कारण की कसं फुलं अर्धी येऊन गेलेली आहेत, अर्धी आलेली आहेत. हा कलर बघा एकदम डार्क आहे, सो हा थोडा फेंट आहे. सो हे येऊन गेलेले आहेत. सो तुम्हाला जर आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा. बघता बघता लगेच एक थंब तर तुम्ही देऊच शकता. तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर बघा किती मस्त आहे आणि खूप छान झाले, जमिनीमध्ये लावलेलं त्याच्यामुळे ना छान जोर पण मिळाला आहे. हे बघा, सो याचे कांदे असतात असे जमिनीमध्ये. तो आता तुम्हाला मी डायरेक्ट व्हाईट दाखवते.
ही ही आहे व्हाईट लिली, बघू शकता तुम्ही. आणि ही थोडी साईजने थोडी मोठी आहेत, पण ना ह्यांचं पण तुम्ही शेड बघा किती छान आहे. आतमध्ये एक हिरव्या कलरची एक शेड आहे, त्याच्यावरती मग हे बाकी व्हाईट कलरची शेड आहे. सो हे पण ना खूप आहे बघा, ह्याला पण खूप सारा बहर आलेला आहे बघा मस्तपैकी. आणि ही पण फुलं आहेत ना तुम्हाला अधीमध्ये तुम्हाला बाकीच्या सीझनला बघायला मिळतील, पण आता पावसाळ्यात ना भयंकर म्हणजे ह्यांना बहर येतो. आता आलेला सुद्धा आहे बघा, कळ्या वगैरे पण दिसत आहेत तुम्हाला. तर अशा पद्धतीने ही व्हाईट लिली पण आहे, कुंडीमध्ये लावलेली आहे आणि खूप छान झाले बघा बघा. आणि अजिबात ह्याला काही मरण वगैरे येत नाही. म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे कसं कांदा वगैरे कुसतो किंवा काय, अजिबात काही होत नाही. आता पावसामध्ये खूप छान झाले. आणि बघा ना एकदम हिरवी हिरवी कार, ह्याचे पण कांदेच असतात. सो हे बघा प्रत्येक ह्याचे एक एक कांदे असतात. जरी तुम्ही हे उपटून जरी लावलेत, जमिनीत लावलेत किंवा कुंडीमध्ये लावलेत तरी होतात. आणि कसं आहे कुंडीत लावू शकता, कारण की कसं आहे ह्याची एवढी काय हाईट वाढत नाही किंवा एवढी काय मोठी अशी काय झाडं होत नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही इझिली कुंडीमध्ये लावू शकता. ते कुंडीमध्ये लावलेले आहे. आणि जी गुलाबी रेनलिली दाखवली तुम्हाला ती अशीच जमिनीमध्ये लावलेली आहे. सो कसं आहे तुम्हाला माहिती असेल, जमिनीमध्ये जेवढा झाडांना जोर मिळतो किंवा जेवढी मुळं खोलवर जातात त्यांना जेवढा जागा मिळतो तेवढी कुंडीमध्ये प्रॉपर जागा मिळत नाही. जे छान छोटी वगैरे झाडं आहेत ती तुम्ही लावू शकता कुंडीमध्ये, पण कु जर तुम्ही जमिनीत लावलं तर अत्युत्तम, कारण की छान होतात. पण आता काही लोकांच्या इथे आता ज्यांना खूप असं हे असतं की बाबा आपल्याला झाडं खूप आवडतात, मग कुंड्यांमध्ये वगैरे लावतात, सो लावू शकता. आणि ही लिलीसुद्धा तुम्ही लावू शकता. बघा किती मस्त व्हाईट व्हाईट. आणि पाऊस म्हटलं की कसं खूप सारी फुलं ह्या दिवसांमध्ये ना येतात, बहरून येतात. हा सीझनच असा आहे की फुलांसाठी मग ओळखला जातो पावसाळा. सो बघा, तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो आमच्या इथे जेवढ्या काही लिली होत्या त्या आम्ही दाखवलेल्या आहेत तुम्हाला. काही फुलं येऊन गेलेली आहेत, काही फुलं आत्ता येत आहेत. सो तुम्ही बघू शकता मस्त. तर चला आत्ता आपण इथे थांबतोय, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. आणि लावणीलासुद्धा सुरुवात होणार आहे. सो पाऊस येऊन जाऊन आहे. सो छान छान व्हिडिओज तुम्हाला अजून बघायला मिळतील, पण त्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता इथे थांबतोय, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.